मनातल्या_मनात_बेरीज, मेंटल addition शिकण्यासाठी काही सोपी आणि प्रभावी पद्धत आहे. या पद्धती वापरल्यास मनात गणित करणं सोपं आणि वेगवान होतं. पहिली पद्धत दशमान पद्धत, मेक अ टेन मेथड. उदाहरण सात अधिक सहा. सातला तीन द्या म्हणजेच किती होतं? दहा. मग उरले किती सहामधले? तीन. तर दहा अधिक तीन तेरा. अशा पद्धतीनं ही झाली दशमान पद्धत. विभाजित करून बेरीज करा, स्प्लिट अँड ॲड. अठ्ठावीस अधिक पंचेचाळीस. अठ्ठावीस बरोबर वीस अधिक आठ, पंचेचाळीस बरोबर चाळीस अधिक पाच, वीस अधिक चाळीस पटकन येतं आपल्याला साठ, आठ अधिक पाच तेरा, असं झाले त्र्याहत्तर. गोल संख्येचा वापर करा, राऊंड अँड ॲडजस्ट. उदाहरण एकोणसाठ अधिक चोवीस. एकोणसाठ बरोबर साठ वजा एक. साठ अधिक चोवीस केलं ती चौऱ्याऐंशी. चौऱ्याऐंशीमधून एक मायनस करायचं, एटी थ्री. चौथी पद्धत आहे एकक, दहाच्या जागा वेगळ्या ठेवा, प्लेस व्हॅल्यू मेथड. उदाहरण त्रेपन्न अधिक सव्वीस. दहाच्या जागा पन्नास अधिक वीस सत्तर. एकक जागा तीन अधिक सहा नऊ, सत्तर अधिक नऊ एकोणऐंशी. अशा पद्धतीनं आपण मनात करत राहायचं. छोट्या संख्येपासून सुरुवात करा. उदाहरण झालं तर सतरा अधिक सहा. सतरापासून सुरुवात, सतरा मोजा, हात बोटावर मोजायचं. सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस. तेवीस हे उत्तर. सरावसाठी खालील उदाहरण चौतीस अधिक अठ्ठावीस, शहाऐंशी अधिक सतरा. मनातल्या_मनात.